दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप.
मालेगाव पाणी प्रश्न पेटला. गिरणा धरणातून पांझण डावा कालव्याद्वारे गुरांच्या चाऱ्यासाठी व पिण्याच्या पाण्यासाठी शेतकऱ्यांकडून आंदोलन. मालेगाव चाळीसगाव महामार्ग शेतकऱ्यांनी धरला रोखून. एक तासापासून वाहतूक झाली ठप्प. जळगाव जिल्ह्याला पाणी सोडले, मात्र अद्याप मालेगाव तालुक्यातील गावे पाण्यापासून वंचित. मालेगाव तालुक्यातील कडवाडी, चिंचगव्हाण, उंबरदे, देवघट, साकूर, दापोरे, नरडाणे या गावासह चाळीसगाव तालुक्यातील गावांना अत्यंत कमी प्रमाणात पाऊस झालेला आहे. दुष्काळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. गिरणा धरणात 57% इतका जलसाठा असून साधारणतः 12,000 ते 13,000 क्युसेस पाणी आहे. गिरणा धरणातून नदीद्वारे जळगाव जिल्ह्याला 4 आवर्तन सोडण्यात येणार आहेत. तरी धरणात जलसाठा पुरेसा असून कडवाडीसह देवघट, दापुरे, साकूर, नरडाणे, चिंचगव्हाण, उंबरणे या गावांसाठी पर्जन्य कमी झालेले असून विहिरींच्या पाण्याने तळ गाठला असल्याने जनावरांसाठी चाऱ्याचा प्रश्न बिकट झालेला आहे. पांझण डाव्या कालव्यात देखील पाणी तात्काळ सोडावे अशी मागणी करत महिला, लहान बालकांसह शेतकरी आंदोलनाला बसले. S9TV प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.
तकलीफ आहे, आमदाराचा डोळा उघडा नाही तर मजा काय आहे?
मुद्देशीर दोन चार गोष्ट तर बोलल्या पाहिजे. होईल राहील शूटिंग होईल राहील.
कोण सांगेल आहे ना त्यासना सांगे, कोण पोच करणार छे, कोण सांगणार छे, कोण तारीख देणार छे?
2 मिनिटं, तुमचा मुद्दा काय आहे ते तर मांडू दे कडे. बोला बोला
चला बोला तुम्ही, जिबू बोला.
मोठा अधिकारी बोला वाटे. मी काय म्हणतो, नाशिक जिल्ह्यामध्ये धरण असून जळगाव जिल्ह्याला 5-5 रोटेशन मंजूर होतात. नाशिक जिल्ह्याचे हे जे खेडेपाडे आहेत यांच्याने काही होऊ शकत नाही, पाण्यासाठी वंचित झालेले आहे. यांना ढोरागुरासाठी जर का तुम्ही 15 दिवस पाणी देऊ शकत नाही तर आमच्याकडे आमदार, खासदार, तो प्रांत, कलेक्टर आमची नोंद कोण घेणार आहे? हा? मग इथं तरी खाण्यापेक्षा तिथं सेंट्रल जेलमध्ये खायला पुरवलेलं आम्हाला. हा? आम्ही इथं खायला आम्ही सेंट्रल जेलमध्ये खाऊ ना.
माझ्या गावला कार्यक्रम नाही तरी मी रिटायरमेंटच्या ठिकाणी नाही गेलो, इथं आंदोलन मध्ये आलो. का आलो? कारण परिस्थिती तशी आहे.
विषम परिस्थिती आहे सर, त्याला हा मार्ग नाहीये. रास्ता रोको करून तुम्हाला पाणी येत असेल तर
दादा 2 मिनिटं तुमच्या वतीने तरी पोच करा. पत्रकार भाऊ साहेब, तुम्हाला हात जोडून तुमच्या थ्रू प्रमाणे तुम्ही मीडियामध्ये जेवढं तुम्हाला पोच करता येईल तेवढं करा, पण आमदाराचे डोळे उघडा.
जर पाणी येत असेल ना तर 2 दिवस बसा इथं, मी पण बसतो तुमच्या सोबत. जर येत असेल पाणी
दादा, पाटात पाणी पाणी सोडत नाही दादा.
नाही,
पाणी आहे हो.
तुम्ही म्हणता की हा मार्ग तुम्ही म्हणता की रास्ता रोको हा मार्ग नाही.
एवढी मी खोटं बोल, एवढी पब्लिक खोटं बोलणार आहे का?
जर का रास्ता रोको जर नाही केला तर शासनाला काय कळेल की लोक पाण्यासाठी काय करतात?
नाही दादा.
एवढ्या भर उन्हात जर कधी एवढी पब्लिक, ऐकून घ्या सर, एवढ्या उन्हात
अहो, नदीले पाच पाच रोटेशनचे
दादा, महिन्याचं पाणी
एवढ्या उन्हात जर
नाशिक जिल्ह्याला पाणी
चांगलं,
कधी एवढे लोक,
जळगाव जिल्हा पोहोचायला नाही ना, माही पाणी कशासाठी?
6 दिवस पाणी बंद करून घेतलं. काय काय कोणत्या आमदाराला
हा सर,
हा,
सांगायचं आम्ही?
एवढ्या उन्हात जर
आमना ढोरले पाणी
आम्ही आता रडणार नाही.
कधी एवढे लोक येतात पाण्यासाठी.
प्रत्येकाने लक्षात ठेवा, वोटिंग करताना आपल्या हातात आहे. दादा, मी देवगडचा आहे. दादा, मी देवगडचा आहे. आम्हाला प्यायला पाणी नाही अक्षरशः. पाटाले गोरं डोरं सगळे वंचित झालेले, तरी पाटाले पाणी सोडलं गेलं पाहिजे ही आमची मागणी आहे सगळ्या शेतकऱ्याची. पण कोणी कुठलाही नेता आमदार आमच्याकडे ढुकून पाहत नाहीये. बाकी फक्त म्हणायले आणि बोलायले की तारीखवर तारीख देताय आम्हाला, तसं नको.
पाणी भरपूर आहे पाटात,
कुठली तारीख मंजुरी द्या आणि आम्हाला पाटाले पाणी सोडा. त्यामुळे आम्ही आता रास्ता रोको आंदोलन करलेलं आहे.
पाणी नाही राहत, आम्ही मागतो ना पाणी.
काही गरज नाही आम्हाला, काही कोणाला विरोध जाणार नाही.
जय भवानी, जय भवानी.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.